महाराष्ट्रातील सर्वात गरीब पाच आमदार. नंबर पाचवर आहेत इस्माईल अब्दुल खलीक. मित्रांनो, मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले इस्माईल अब्दुल खलीक हे महाराष्ट्रातील पाचवे सर्वात गरीब म्हणजे सर्वात कमी संपत्ती असणारे आमदार आहेत. इस्माईल अब्दुल खलीक यांची एकूण संपत्ती पंच्याहत्तर लाख रुपये आहे. नंबर चारवर आहेत अमोल खताळ. शिवसेना शिंदे गटाचे संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अमोल खताळ हे महाराष्ट्रातील चौथे सर्वात गरीब आमदार आहेत. अमोल खताळ यांची एकूण संपत्ती सहासष्ट लाख रुपये आहे. नंबर तीनवर आहेत गोपीचंद पडळकर. मित्रांनो, भाजप पक्षाचे जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील तिसरे सर्वात गरीब आमदार आहेत. गोपीचंद पडळकर यांची एकूण संपत्ती पासष्ट लाख रुपये आहे. नंबर दोन वर आहेत श्याम खोडे. वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजप पक्षाचे श्याम खोडे हे महाराष्ट्रातील दुसरे सर्वात गरीब आमदार आहेत. श्याम खोडे यांची एकूण संपत्ती एकतीस लाख रुपये आहे. आणि नंबर एक वर आहेत साजिद खान पठाण. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनुसार काँग्रेस पक्षाचे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले साजिद खान पठाण हे महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदार आहेत, म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात कमी संपत्ती असणारे आमदार आहेत. साजिद खान पठाण यांची एकूण संपत्ती नऊ लाख रुपये आहे.